नमस्कार मित्रांनो, तर आपण पाहतात Kartik Poultry Farm, मुक्काम पोस्ट मढेवडगाव, तालुका श्रीगोंदा, जिल्हा अहिल्यानगर. तर मित्रांनो, आता आपली बॅच नंबर सदोतीसमधली मादी पाचशे मादीपैकी आपली दोनशे ऐंशी मादी शिल्लक राहिली मित्रांनो. जर कोणाला पाहिजे असेल तर जरूर संपर्क करावा. याचे सर्व लसीकरणाचे डोस झालेत मित्रांनो. आणि आपण पाहू शकता एकदम टॉप क्वालिटीचा पक्षी आहे. याचं वजन मित्रांनो आज चाळीसावा दिवस याचं वजन मादीचं सहाशे ग्रॅमच्या आसपास भरते. पाचशे, साडेपाचशे, सहाशे या मापात वजन आहे मित्रांनो याचं. सरासरी साडेपाचशे ग्रॅम आहे. तर पहा, कोणाला जर पाहिजे असेल, कोणाला आवड असेल, सवड असेल तर अंड्यासाठी एक नंबर क्वालिटीची, टॉप क्वालिटीची मादी आहे मित्रांनो. आणि येताना कॅरेट घेऊन या मित्रांनो, म्हणजे प पक्षाची मॉर्टिलिटी होत नाही शक्यतो. आणि ज्यांना कोणाला पाहिजे त्यांनी संपर्क करावा, आपण स्क्रीनवर नंबर दिलेला आहे. आणि मित्रांनो, याच्यापेक्षा पाच दिवसांनी कमी एक बॅच आहे आपल्याकडं. तर त्या बॅचमध्ये नरमादी मिक्स आहे, तो चारशे माल आहे मित्रांनो. त्याची विक्री चालू आहे आणि त्याचे लसीकरणाचे डोस पूर्ण झालेले आहेत. जर तो कोणाला पाहिजे असेल तर त्याची विक्री चालू आहे मित्रांनो, जरूर संपर्क करावा. तर त्याचं वजन हा चाळीसावा दिवसाचा आहे आणि तो पस पस्तीस दिवसाचा आहे मित्रांनो. त्याचं वजन तीनशे चारशे ग्रॅमच्या आसपास आहे त्या पक्षाचे वजन. तर तो पाहिजे असेल तर त्याची पण विक्री चालू आहे. तर मित्रांनो पहा, एकदम अंड्यासाठी एक खात्रीशीर माल आहे हा. जवळजवळ एकशे ऐंशी ते दोनशे वीसच्या आसपास अंडी देतो मित्रांनो हा पक्षी, कावेरी पक्षी. आणि महाराष्ट्रातील आपल्या कोणत्याही वातावरणात हा पक्षी सहजरित्या वाढतो मित्रांनो. तर ज्यांना कोणाला पक्षी पाहिजे असेल त्यांनी फार्मवर येऊन पक्षी घेऊन जावा मित्रांनो. आपण कुठेही डिलिव्हरी करीत नाही. बरेच जणांचे फोन येतात, तुम्ही पोहोच करता का? पण आपण कुठेही पोहोच करीत नाही मित्रांनो. ज्यांना कोणाला आवड आहे, सवड आहे, छंद आहे, बिझनेस करायची आवड आहे, त्यांनी फोन करून या मित्रांनो आणि पक्षी घेऊन जाऊ शकता. येताना मात्र कॅरेट घेऊन या, म्हणजे पक्षी सेफमध्ये घरापर्यंत जातो. तर चला मित्रांनो, असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या Kartik Poultry Farm या यूट्यूब चॅनलला मित्रांनो लाईक करा, शेअर करत जा, सबस्क्राईब करत जा, म्हणजे असेच नवीन नोटिफिकेशन आपल्याला मिळत राहतील. धन्यवाद.